राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री व धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्ह्यातल्या सर्वच सरकारी कार्यालयाच्या विभागांची आढावा बैठक संपन्न झाली आहे. यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीची माहिती घेऊन पुढच्या काळातील खरीपच्या पिकानंतर उपाययोजना करणे, जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा उंचावा याकरिता वर्षातून एकदा क्रीडा महोत्सव घेण्याचा देखील या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. तर धरणग्रस्तांच्या विषयावर देखील या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. यांसह विविध विभागाच्या कामाचा आढावा पालकमंत्र्यांनी घेतला आहे.
आता मोठ्या प्रमाणामध्ये कापूस वेचणी पण चालू झाली, त्याच्यानंतर मग तुमचं नियोजन सर त्याच्यामध्ये चालू होईल. म्हणून मग आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही पण त्याच्यामध्ये करताना तो पाखरांचा जो प्रोजेक्ट आहे आपला तो व्यवस्थित डिटेलिंग जर केला की काय दोष दुरुस्ती करायची, त्याच्यानंतर आम्हाला त्याचा त्रास नाही व्हायला पाहिजे. तो एवढ्या दिवसांमध्ये आपण कामं उरकवू शकतो. आता जेव्हा शांतता आहे, जेव्हा पाणी सोडायचं नाही, त्याच्या पहिले दोन महिने कामकाज झालं पाहिजे. तर तो टार्गेट ठेवताना तुम्ही हे करून घ्या. आणि आमचं सर लाईनिंगचं कॉन्क्रिटीकरणचं तुमच्याकडे पेंडिंग आहे, डावा कालवा पूर्ण कॉन्क्रिटीकरण करणे आणि त्याचं दोष सगळ्या पाठचाऱ्या दुरुस्त करण्याचं एक सर मोठा प्रोजेक्ट मी त्यांना बनवायला लावले टी I D सीसाठी.
धुळे जिल्ह्यामध्ये वेळोवेळी आम्ही अनेक विषयांवर बैठक घेत असतो. या वर्षी पावसाच्या मध्ये जी अतिवृष्टीची परिस्थिती झाली, दुष्काळाची परिस्थिती झाली, त्या सगळ्यांचा आढावा घेऊन पुढच्या काळामध्ये खरीपच्या पिकानंतर पुढच्या उपाययोजना करणं, पुढच्या मार्चपर्यंतच्या ज्या उपाययोजना या संदर्भात आत्ताच आम्ही बैठकी घेतल्या, त्या बैठकीच्या माध्यमातून पुढचं नियोजन करण्याचं आम्ही ठरवलंय. दुसरं, आम्ही शिक्षण क्षेत्रामधल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेंचं आम्ही त्याच्या माध्यमातून बैठक घेतली. त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्यातील अडीच पावणे तीन लाख विद्यार्थी विद्यार्थिनी जे शिकतात त्यांना त्यांच्या शिक्षणाचा दर्जा वाढावा, त्यांना क्रीडा संदर्भात संधी मिळावी, त्यांना कला गुणांमध्ये सुद्धा त्यांना संधी मिळावी आणि मग वर्षभरामध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर क्रीडा महोत्सव ठेवण्याचा संदर्भातले निर्णय याच्यामध्ये करण्यात आला. त्याचबरोबर धरणाच्या जवळ जे पुनर्वसनचे विषय आहेत, अनेक वर्ष प्रलंबित आहेत, त्या विषय संदर्भात चर्चा करण्यात आली. जिल्ह्यामध्ये विकासाच्या संदर्भातल्या विविध उपाययोजना या चर्चा करून याच्यावर अंमलबजावणी करण्यासंदर्भात सूचना दिल्या. सरकारी अधिकाऱ्यांमध्ये एकाच विभागामध्ये तीन तीन त्यांचे विभाग असतात, तर एक विभागला दुसऱ्या विभागाचा समन्वय नाही, तर साऱ्या विभागांनी समन्वय करून एक देशामध्ये एक राज्य आहे असं करून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, असं याच्यामध्ये सूचना देण्यात आल्या.
यावेळी आमदार राम भदाणे, आमदार मंजुळा गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजिज शेख, मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.